त्रिदिवसीय जैन भगवती दीक्षा महोत्सव आनंद मोठ्या उत्साहात संपन्न. श्री वर्धमान स्थानकवासी श्रावक संघ धुळे व गुरु अमोलक रमणीक दीक्षा महोत्सव समितीने मुमुक्षु खुशी व मुमुक्षु जिया दीक्षा महोत्सव कान्हा रेजन्सी धुळे या ठिकाणी उत्साहात पार पडला. तर तुलादान, कुमकुम, मेहंदी, राखी, अभिनंदन समारोह, विदाई समारोह, संगीत, संयम यात्रा, वर घोडा, केशर छटना, बिरा थाल, अभिनिष्क्रमण, अनेक विविध कार्यक्रम आनंद उत्साहात संपन्न झाले. तर दीक्षा प्रदाता वाणीचे जादूगर पूज्य श्री रमणीक मुनीजी महाराज साहेब, पावन निष्ठा आदर्श ज्योतीजी महाराज साहेब, रिद्धिमाजी महाराज साहेब, हिमानीजी महाराज यांच्या सान्निध्यात झाली. संपूर्ण दीक्षा महोत्सवचे संयोजक होते प्रेमचंदजी बापना व दीक्षा महोत्सव स्वागताध्यक्ष आशिषजी कुचरिया होते. थाल या कार्यक्रमाचे आयोजन जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम तर्फे महावीर सोसायटी येथे दिनेशजी उमेशजी भंडारी यांच्या घरी करण्यात आले होते. मुमुक्ष खुशी व मुमुक्ष जिया यांनी संन्यासापूर्वी गुरु भगवंतांना आपल्या हाताने जेवण वाढले. त्यानंतर दीक्षा ग्रहण करण्यापूर्वीचे भोजन प्रसादी घेतले. जेएसजी प्लॅटिनम संगिनी यावेळी स्वतः हाताने बनवलेले 56 अधिक भोग मुमुक्ष बहिणींना वाढले. दोन्ही मुमुक्ष बहिणींना शाल, माळा व खोळ भरून वाजत गाजत दीक्षासाठी कान्हा रेजन्सी येथे नेण्यात आले. या दीक्षा महोत्सव साठी संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक प्रतिष्ठित मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. धुळेचे जिल्हाधिकारी पापळकर व ललित गांधी अल्पसंख्याक आयोगचे अध्यक्ष हेही उपस्थित होते व यांचाही याच ठिकाणी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर उपस्थितांनी गौतमी प्रसादी यांचा लाभ घेतला.
नमस्कार सर्वांना, जय जिनेंद्र. मी आशिष अजित कुचेरिया, दीक्षा समितीचा स्वागत अध्यक्ष म्हणून मला गुरु महाराजांनी आमच्या सर्वांनी समितीने पद दिला होता. हा दीक्षा समारोह <clears throat> जवळजवळ महिन्याभरापूर्वी धुळ्यात दोन मुली त्या दिल्लीच्या स्थायिक आहेत, त्यांचं धुळ्यात आपल्या इथं दीक्षा महोत्सव रमणीक मुनी हे यांच्या निश्रयामध्ये, रिद्धिमाजी महाराज आणि हिमानीजी महाराज यांच्या निश्रयामध्ये होता. त्यांचे सर्व सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम हे मागच्या 3 दिवसापासून कान्हा रेजन्सीमध्ये आमची पूर्ण टीम यांनी व्यवस्थितरित्या हाताळलं आणि त्याला यशाच्या शिखरावर पोहोचवलं. आणि आज शिखरावर कळस ठेवायला आमचे कलेक्टर साहेब धुळ्याचे आणि ललितजी गांधी हे स्वतः उपस्थित होते. आणि आज शेवटचं जे आहार विहार संतांना जे द्यायचं असतं, या साधू विरत थाळ, हे जे मुमुक्षु बहिणा असतात, ज्यांची आज दीक्षा होती, त्यांच्या हाताने शेवटचं सांसारिक जेवण ते गुरु महाराजांना देण्याचं कार्यचं हे जे मान आहे, हे जैन सोशल प्लॅटिनम ग्रुपने ठेवला होता. तो महावीर सोसायटीतनं उमेशभाई दिनेशभाई भंडारी याच्या इथनं व्यवस्थितरित्या एकदम धूम आणि जोरात वाजत गाजत आणि व्यवस्थित संपन्न झाला. त्यासाठी जैन सोशल ग्रुप प्लॅटिनमचा दीक्षा समितीतर्फे मी हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि माझे दोन शब्द समजावतो. धन्यवाद.
भगवान महावीर स्वामी.
कार्य जर कुठलं असेल तर ते संन्यास ग्रहण करणे, दीक्षा ग्रहण करणे. आज या ठिकाणी रमणीक गुरुजींच्या सानिध्यामध्ये आणि साध्वी वृद्धांच्या हिमानीजी साध्वींच्या सानिध्यामध्ये दोन महात्मांनी दीक्षा ग्रहण केली. रविकाजी आणि चंदनाजी असं त्यांचं नवीन नामकरण झालेलं आहे. भगवान महावीराने या विश्वाच्या कल्याणाचा संदेश दिला, त्याचं खऱ्या अर्थानं उदाहरण या ठिकाणी बघायला मिळालेलं आहे. ते जन्माने जैन नाहीत, परंतु जैन धर्माचा अंगीकार करून जैन धर्माची सर्वोच्च अशी दीक्षा घेणं, जे जन्माने जैन आहेत त्यांनाही जे जमत नाही, ते काम या दोन पुण्य आत्माने आज या ठिकाणी केलेलं आहे. या अनमोल अशा प्रसंगाला धुळे व आसपासच्या सर्व जैन समाजाच्या संघाने अतिशय सुंदर आयोजन करून हा प्रसंग संपादित केलेला आहे. या सर्वांचं अभिनंदन व नूतन दीक्षित दोन्ही साध्वी भगवंतांना खूप खूप शुभेच्छा.